Nashik मध्ये दोन हजार सत्तावीस सिंहस्थ कुंभमेळ्यासाठीची कामं गतिमान करण्यासाठी मनपाने तीनशे कोटींचं कर्ज काढण्याची तयारी केली आहे. तर दुसऱ्या बाजूला सीएसआर निधीतून कामं करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कुंभमेळ्यासाठी अवघी दोन वर्ष शिल्लक असताना शासकीय निधी अपुरा असल्यानं स्थानिक प्रशासन अडचणीत आलंय आणि त्यामुळे Nashik मनपा ऋण काढून सण साजरा करते का असा सवाल उपस्थित होतोय.
Nashik मनपाचं ऋण काढून सण, कुंभमेळ्यासाठी मनपा कर्ज घेणार. निधी अपुरा पडत असल्यानं प्रशासन अडचणीत. Nashik मध्ये दर बारा वर्षांनी येणारा कुंभमेळा आता दोन हजार सत्तावीस मध्ये होणार आहे. या कुंभमेळ्याच्या पायाभूत सुविधा आणि इतर नियोजनासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून किमान दहा हजार कोटी रुपयांची अपेक्षा विविध शासकीय खात्यांनी व्यक्त केली होती. मात्र सरकारनं केवळ दहा टक्के निधी दिल्यानं आता कुंभमेळा आयुक्तांनी थेट सीएसआर निधी शोधण्याचे आदेश विविध विभागांना दिले. उद्योग, बँका आणि व्यावसायिक संस्थांकडून सहकार्य मागवण्यात आले. बहुतेक कामं सीएसआर अंतर्गत होतील. यादी दोन दिवसात सादर करण्याचे निर्देश आयुक्त तथा सिंहस्थ प्रभारी करिश्मा नायर यांनी विभाग प्रमुखांना दिलेत. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी पंधरा हजार कोटींचा आराखडा तयार करण्यात आला. पावसाळी अधिवेशनात प्रस्ताव मांडण्यात आला, मात्र अद्याप निधी मिळाला नाहीये. Nashik मनपानं तीनशे कोटींचं कर्ज घेण्याची तयारी दर्शवली. उर्वरित निधी सीएसआर मधून मिळवला जाणार आहे.
पंधरा हजार दहा हजार कोटी देणार कोण तुम्हाला? आणि शेवटी आता ही परिस्थिती आहे, लहान लहान कामासाठी सुद्धा तीनशे कोटी रुपयाची प्रॉपर्टी गहाण ठेवायची पाळी आली. ही परिस्थिती आहे. त्यामुळे आपली ताकद किती आहे, राज्य सरकार आपल्याला किती देऊ शकणार आहे, काय कामं राज्य सरकार करणार आहे आणि भारत सरकार काय करणार आहे, या सगळ्यांचा लेखाजोखा घेऊन आपण आपली कामं जी आहेत करायला पाहिजे.
तर यावरून काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी Mahayuti सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय.
अर्थव्यवस्था तर डबघाईला गेलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारताच येत नाही. आता अशी स्थिती आहे की एक लाख तीस हजार कोटी रुपये देणं निर्णय योजनांचं हे राज्य शासनाची जबाबदारी आहे. ठेकेदार आत्महत्या सुरू झाल्यात. एखादं काम मिळालं म्हणून बँकेकडून कर्ज घेऊन ते काम तो पूर्ण करण्याकरता प्रयत्न करतो. दोन वर्षाची जबाबदारी दोन वर्षात पूर्ण करा म्हणतायत अधिकारी. पूर्ण केल्यानंतर त्याचे पैसे नाही, व्याज वाढलंय.
कुंभमेळा म्हटलं की राज्य आणि केंद्र सरकारचा भरपूर निधी असं समीकरण असतं. मात्र यावेळी परिस्थिती वेगळी आहे. राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे, तर अद्याप केंद्राचा निधी नाहीये. त्यामुळे Nashik मनपा ऋण काढून सण साजरा करणार का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. योगेश खरे, झी चोवीस तास, Nashik.
Zee चोवीस तास.